मोठ्या जोशात व उत्साहात साजरा होणार संकल्पचा संकल्प दांडिया. नवरंगाने आसमंत खुलणार, तरुणाई जल्लोष करणार. गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याप्रमाणे यंदाही 2006 सालापासून सातत्याने मोठ्या जोशात व उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचे आयोजन शिवसेना उपनेते व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या 3 ऑक्टोबर 2024पासून 12 ऑक्टोबर 2024पर्यंत रघुनाथ नगर येथे करण्यात आले आहे. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया 2024 यांचे यंदा 19वे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिले पारितोषिक 1 लाख, तर बेस्ट ग्रुप डान्स दुसरे पारितोषिक 50,000 आणि बेस्ट ग्रुप डान्स तिसरे पारितोषिक 25,000 व बेस्ट ग्रुप डान्स चौथे पारितोषिक 15,000, बेस्ट ग्रुप डान्स 10,000 तसेच 10 उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी 5,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. बेस्ट फिमेल डान्सर व बेस्ट मेल डान्सर यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देणार असून इतर दांडिया रसिकांना विविध आकर्षित गिफ्ट वाउचर व अनेक बक्षिसं दिली जाणार आहेत. दररोज बेस्ट फिमेल व मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावर आयोजित केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचे मोफत पासेस उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी सर्व गरबा रसिकांनी पासेस घ्यावेत, असे आवाहन यावेळी आयोजक व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केले. अद्भुत बाब म्हणजे यंदा पहिल्यांदाच जय श्री अंबे माता मंदिरात गेल्या दिवाळीत देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना संपन्न झाली होती. त्याच देवीचे आपण यंदा शारदीय नवरात्र उत्सवात यथोचित पूजा करून नवरात्र उत्सव साजरा करणार आहोत, अशी माहिती आयोजक व संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
दरवर्षीप्रमाणे या नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होते आहे. सर्वप्रथम मी ठाण्याच्या सर्व गरबारसिकांना आणि नागरिकांना उद्या नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उद्या नवरात्र उत्सव सुरुवात होत असताना उद्या सकाळीच आमची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा होणार आहे. उद्या सकाळपासून या नवरात्र उत्सवाला या मंदिरातून चालू होईल. पण यंदा खास करून 19 वर्ष नवरात्र उत्सव आम्ही करतोय. पण यंदा 19 वर्ष असताना दुर्गा माता इथे आज इथे येऊन बसलेली आहे आणि ती तिथेच असल्यामुळे तिची सेवा करण्याची आम्हाला मिळालेली आहे आणि ती करण्याची संधी या वर्षीपासून मिळते आहे. आणि ती करत असताना आपण सर्व ठाण्याच्या दांडिया रसिकांना, मी सगळं महाराष्ट्राच्या रसिकांना उद्यापासून या संकल्प प्रतिष्ठानला बागेत आपण सर्वजण याला भेट द्यावी अशी मनाची इच्छा आहे. आणि 19 वर्ष करत असताना आम्ही लोक आपल्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्र जगा देशामध्ये हा दांडिया यूट्यूबच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, अदर आपल्या इलेक्ट्रिक याच्या माध्यमातून अख्ख्या देशामध्ये पोहोचलाय. तसंच उद्यापासून हा सुरुवात झाल्यानंतर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जाईल. यावर्षी नवीन समर्थ स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही टीम आपल्या समोर येते आहे. त्यांनी दहीहंडीमध्ये एवढा मोठा इव्हेंट केला, ते आपण आपल्या माध्यमातून बघितलंच आहे. पण यावर्षी त्यांना नवरात्र उत्सव पण आम्ही दिला आहे आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण टीम त्यांची मला वाटतं नवरात्र उत्सवमध्ये या ठाणे शहराच्या मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सक्सेसफुल करतील. तुम्ही रोज त्यांना टीव्हीच्या माध्यमातून हस्तक्षेत्रामध्ये आपण बघत असता, पण ते आज खरंच ओपन परफॉर्मन्स करण्याच्या माध्यमातून ती तयारी झालेली सुरुवात करतील ते आता. आणि ते उद्या तुम्हाला उद्यापासून त्यांचा परफॉर्मन्स दिसेलच. आणि या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे हिंदी असेल, मराठी असेल, सर्व कलाकार या मंडळाला भेट देत असतात, हे आपण दरवर्षी बघितलेलंच आहे. पण यावर्षी पण त्याच पद्धतीने हिंदीमधील असेल, मराठीमधले असतील, सर्व कलाकार इथे भेट देतील. त्याचबरोबर आमचे सन्माननीय नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब आणि सर्व मंत्री आणि आमचे सर्व नेते या मंडळाला भेट देतात.